Police Bharti, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न अतिशय कमी वेळात मी तुम्हाला रोज देत असतो. तर चला, वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. भारताने अग्नी 3 क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कुठे केली आहे? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा राज्यामध्ये. प्रश्न 2, 2027 मध्ये आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धा कोण आयोजित करेल? तर त्याचं उत्तर आहे आपला भारत देश. प्रश्न 3, कोणता जिल्हा देशातील पहिला पूर्णपणे विमा उतरवलेला जिल्हा बनला? तर त्याचं उत्तर आहे अलवार जिल्हा, राजस्थानमधील. प्रश्न 4 पाहूया. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी दारुगोळा युनिटचे उद्घाटन कुठे केले? तर त्याचं उत्तर आहे नागपूर इथे. प्रश्न 5, सोशल मीडियाचा वाढता गैरवापर रोखण्यासाठी कोणत्या राज्यातील पोलिसांनी ऑपरेशन शस्त्र नावाची मोहीम सुरू केली? तर त्याचं उत्तर आहे दिल्ली. प्रश्न 6, ICC पुरुष T20 विश्वचषक कोणत्या देशामध्ये आयोजित केले जाणार आहेत? तर त्याचं उत्तर आहे भारत व श्रीलंका या देशांमध्ये. प्रश्न 7 पाहूया. केरळ नंतर भारतातील दुसऱ्या व्यापक पक्षी ॲटलासचे कोणत्या किनारी राज्याने उद्घाटन केले आहे? तर त्याचं उत्तर आहे गोवा राज्याने. प्रश्न 8, झारखंड राज्याची राजधानी कोणती आहे? तर त्याचं उत्तर आहे रांची. प्रश्न 9, कोणते राज्य अमरावती क्वांटम व्हॅली प्रकल्प सुरू करणार आहे? तर त्याचं उत्तर आहे आंध्र प्रदेश राज्य. प्रश्न 10 पाहूया. भारतातील सर्वात वयस्कर महिला स्काय डायव्हर कोण? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर श्रद्धा चव्हाण. प्रश्न 11, दक्षिण भारतातील कोणते बंदर भारतातील पहिल्या अँटी ड्रोन प्रणालीचा वापर करणारे पहिले बंदर बनले आहे? तर त्याचं उत्तर आहे VO Chidambaranar port. प्रश्न 12, फेब्रुवारी 2026 मध्ये नौदल मुख्यालयात नौदल सशस्त्र महासंचालक म्हणून कोणी पदभार स्वीकारला? तर त्याचं उत्तर आहे दिवाकर जयंत यांनी. प्रश्न 13 पाहूया. कोणत्या बँकेने अलीकडेच भारतातील पहिला पूर्णपणे डिजिटल FPI परवाना जारी केला आहे? तर त्याचं उत्तर आहे कोटक महिंद्रा बँकेने. प्रश्न 14, कर्नाटक राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं उत्तर आहे सिद्धरामय्या. प्रश्न 15, कोणत्या राज्यातील महिलांनी पॅरा थ्रोबॉल राष्ट्रीय 2026 मध्ये सुवर्ण पदक जिंकले आहे? तर त्याचं उत्तर आहे झारखंड राज्यातील महिलांनी. प्रश्न 16 पाहूया. 22वा उपेंद्रनाथ ब्रह्मा मानवतेचे सैनिक पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला? तर त्याचं उत्तर आहे गॅल्युम आशी दोर्जी वांगमो वांगचुक यांना. प्रश्न 17, क्वालकॉमने 2 नॅनोमीटर सेमीकंडक्टर चिपचे अनावरण कुठे केले आहे? तर त्याचं उत्तर आहे बेंगलोर इथे.
प्रश्न 18, जानेवारी 2026 मध्ये 1 ट्रिलियन अमेरिकन डॉलर्सचे बाजार भांडवल गाठणारी जगातील पहिली रिटेल कंपनी कोणती बनली आहे? तर त्याचं उत्तर आहे वॉलमार्ट. प्रश्न 19 पाहूया. ब्लॅक स्वान समिट इंडिया 2026 कुठे सुरू झाली आहे? तर त्याचं उत्तर आहे भुवनेश्वर इथे. प्रश्न 20, कोणत्या प्राण्याशी संबंधित अपघात रोखण्यासाठी भारतीय रेल्वेने AI सक्षम घुसखोरी शोध प्रणाली सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे हत्ती प्राण्यांशी संबंधित. प्रश्न 21, भारतातील पहिल्या हायड्रोजन विमानतळ बसेस कुठे सुरू होणार आहेत? तर त्याचं उत्तर आहे कोचीन आंतरराष्ट्रीय विमानतळ इथे. असेच रोजचे चालू घडामोडीवरील प्रश्न अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला या प्रश्नांची मंथली PDF हवी असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. धन्यवाद.